शहरासाठी नव्याने टाकण्यात येत असलेल्या 2500 मिमी व्यासाच्या जलवाहिनीचा पहिला टप्पा ऑक्टोबर अखेर पूर्ण करून त्यातून शहराला 200 MLD पाणी पुरवठा सुरू केला जाणार होता. मात्र आता हे 200 MLD पाणी ऑक्टोबर अखेर नव्हे तर डिसेंबरमध्ये मिळणार आहे. शनिवारी फारोळा जलशुद्धीकरण केंद्रातील 26 MLD योजनेच्या जलपूजनावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही डेडलाईन दिली आहे. यावेळी पालकमंत्री संजय शिरसाट, मंत्री अतुल सावे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, संदीपान भुमरे, भागवत कराड, कल्याण काळे, प्रदीप जयस्वाल, नंदकुमार घोडेले, मनपा आयुक्त जी श्रीकांत, माजी प्रचार मुख्य अभियंता मनीषा पलांडे, GVPRचे संचालक शिवा रेड्डी, श्रीहरीचे सचिन मुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. शहराच्या जुन्या 56 MLD योजनेचं पुनर्जीवन करून राज्य शासनाने 900 मिमी व्यासाची नवीन 75 MLDची योजना शहरासाठी मंजूर केली होती. या योजनेतून शहराला वाढीव 56 MLD पाणीपुरवठा नुकताच सुरू केलाय. शनिवारी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते याच योजनेचे फारोळा जलशुद्धीकरण केंद्रात जलपूजन करण्यात आले. यावेळी नव्या मुख्य 2500 मिमी व्यासाच्या जलवाहिनीवर ते म्हणाले, शहराच्या पुढील 30 वर्षाचा पाण्याचा विचार करून ही योजना मंजूर केली आहे. या योजनेत 822 कोटी रुपयांचा स्वहिस्सा टाकण्यासाठी महापालिकेकडे निधी नव्हता, परंतु शासनाने तो हडकोद्वारे कर्ज स्वरूपात उपलब्ध करून दिलाय. येत्या महिन्यात हा निधी मिळेल असे ते म्हणाले. दरम्यान या योजनेचा पहिला टप्पा ऑक्टोबर अखेर सुरू करून शहराला 200 मिमी व्यास पाणी देण्याचा आदेश यापूर्वीच मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहेत.